नमस्कार मित्रांनो, grahavedh आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी शनी गोचर, जे कुंभ राशीतून मीन राशीमध्ये 29 मार्च 2025 साली झालेलं आहे आणि त्या गोचराचा म्हणजे शनी महाराजांचं हे जे काही गोचर झालेलं आहे त्याचा वृषभ राशीवर काय परिणाम होतो, तर सर्वप्रथम जाणून घेऊया वृषभ राशीचा शनीचा आणि वृषभ राशीचा संबंध काय पत्रिकेमध्ये. तर मित्रांनो, शनी म्हटले की शनी वृषभ राशीसाठी नवम आणि दशम स्थानाचा अधिपती ठरतो, म्हणजेच भाग्य आणि कर्म या स्थानाचा अधिपती हा लाभस्थानात आलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा लाभदायक असा योगकारक शनी, वृषभ राशीसाठी असलेला योगकारक शनी हा भाग्य आणि कर्माचा अधिपती लाभस्थानात आल्यामुळे शनीचं हे जे गोचर आहे हे वृषभ राशीसाठी अतिशय चांगलं भाग्यदायी आर्थिक लाभ देणार आहे. दुसरं असं की हे जे गोचर शनी महाराजांचं झालेलं आहे हे वृषभ राशीसाठी सर्व बाबतीत फायदेशीर आहे. म्हणजे तुम्ही ज्या कार्यक्षेत्रात वावरता किंवा जो व्यवसाय करता त्या व्यवसायामध्ये तुम्हाला कुठेतरी बऱ्यापैकी ग्रोथ, आर्थिक तुमची प्रतिष्ठा, मान सन्मान हे सगळं वाढताना दिसणार आहे. 2.5 वर्षाचा कालखंड आहे, त्यामुळे कुठेही ह्या गोष्टीसाठी प्रयत्नात कमी पडू नका, अन्यथा शनी महाराजांचा आणि आळसाचा फार जवळचा संबंध आहे. तुम्ही जर आळस केला तर शनी महाराज तुम्हाला देणार नाही. आत्ताच सगळं काही झटकून जागे व्हा आणि पूर्णपणे एनर्जेटिक जर तुम्ही या 2.5 वर्षामध्ये राहिलात तर डेफिनेटली तुमच्या भाग्य आणि कर्म या दोघांचं कॉम्बिनेशन तुम्हाला लाभस्थानामध्ये पाहायला मिळेल. म्हणजे कर्म, व्यवसाय, काम, धंदा, कार्यक्षेत्र हे वाढताना दिसेल आणि त्यामुळे कुठेतरी भाग्य उजळलेलं दिसेल. तर मित्रांनो, ज्या अडचणी तुम्हाला आतापर्यंत येत होत्या त्या अडचणी दूर जाणार आहेत. दुसरं असं, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही ज्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात असाल त्यांचे संबंध तुमचे घनिष्ठ होणार आहेत, सुधारणार आहेत. त्यांची आणि तुमची नाती सुधारल्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रावर तुम्हाला डेफिनेटली पॉझिटिव्ह इम्पॅक्ट कुठेतरी पाहायला मिळणार आहे. लाभस्थानातलं हे भ्रमण असल्यामुळे कुठेतरी तुम्हाला विजयी झाल्याचं फिलिंग हे याकरता होणार आहे, कारण तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना ह्या 2.5 वर्षामध्ये पूर्ण होताना तुम्हाला दिसतील. संततीवर तुम्हाला थोडंसं लक्ष ठेवायचं आहे किंवा संततीकडून तुम्हाला काहीतरी त्रास होऊ शकतो किंवा संततीच्या बाबतीत तुम्हाला संततीला त्रास झालेला दिसेल, तर त्या अनुषंगाने संततीवर लक्ष ठेवून राहायचंय किंवा त्यांच्या काही अडचणी असतील तर त्या तितक्याच व्यवस्थितशीरपणे हँडल करायच्या आहेत किंवा त्यांना सपोर्ट करायचा आहे.
ज्या तुमच्या आतापर्यंतच्या चिंता, इच्छा ह्या सगळ्या तुम्ही ज्या घेऊन बसलेला आहात त्या कुठेतरी अडून होत्या, त्या पूर्ण होताना दिसतील. प्रमोशन्स तुमचे थांबलेले असतील तर ते प्रमोशन्स तुम्हाला मिळणार आहेत. लांबचा प्रवास तुम्ही ह्या पिरियडमध्ये करू शकता, तो बऱ्यापैकी तुम्हाला यश देणार आहे. दुसरं असं की व्यापार जर तुम्ही करत असाल तर व्यापार क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रचंड प्रमाणात लाभ हा हे शनी महाराज देऊन जाणार. एक प्रकारचं अनुशासित जीवन, ज्याला आपण म्हणतो की कायदेशीरपणे राहून आपण काम करावं किंवा कायद्याच्या बंधनात राहून काम करायचं, डिसिप्लिन लाईफ तुम्ही जगण्याचा प्रयत्न करणार आहे या 2.5 वर्षामध्ये आणि डिसिप्लिन लाईफ तुम्हाला फायदा देऊन जाणार आहे. बेरोजगारांना रोजगाराची संधी या 2.5 वर्षामध्ये पूर्णपणे मिळणार आहे, परंतु तुम्हाला एफर्ट्स टाकायचे आहेत. कुठेही एफर्ट्स न टाकता काही मिळत नाही, कारण प्रयत्नाअंतीच परमेश्वर मिळतो ही म्हण तितकीच खरी आहे. आता बघूया की आर्थिक लाभ जे तुमचे आतापर्यंत देणी घेणी जी काय असतील, कोणाला दिले असतील पैसे किंवा व्यवसायात काय अडकलेली रक्कम असेल तर ती रक्कम तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये रिकव्हर होणार आहे. कामं तुमची बऱ्यापैकी मार्गी लागताना दिसणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की तुम्ही एखादा जर अभ्यास केलेला असेल किंवा एखादा छंद जोपासलेला असेल तर त्या छंदाचं रूपांतर व्यवसायात होऊ शकतं किंवा तुम्ही केलेला अभ्यास हा जगासमोर कुठेतरी मांडण्याचा तुमचा मानस राहणार आहे. मग आता तुम्ही विचार करायचा आहे की तुम्ही काय शिकताय, म्हणजे इन केस तुम्ही काय छंद जोपासलाय किंवा एखादा छंद असेल तर त्याला तुम्ही एक्सप्लोअर इतका करा की कोणाला तरी ते ज्ञान देण्याचा प्रयत्न करा. कारण शनी महाराजांची दृष्टी 11व्या स्थानातून ही पूर्णपणे पंचम स्थानावर आहे आणि पंचम स्थान हे बुद्धिमत्तेचं इंटलेक्च्युअल स्थान आहे, ज्ञानाचं स्थान आहे. त्यामुळे तुम्हाला मनापासून अशी इच्छा होईल की तुम्ही जे आतापर्यंत ज्ञान मिळवलं ते कुठेतरी बाहेर आपण दिलं पाहिजे, वाटलं पाहिजे आणि ती इच्छा तुमची पूर्ण होऊ शकते. दुसरं असं की कार्यक्षेत्रामध्ये तुमचा दबदबा राहणार आहे. म्हणजे ज्याही ठिकाणी तुम्ही कार्य करता, तुमचा नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल की तुमचा दबदबा हा दिवसेंदिवस वाढताना दिसेल. एकापेक्षा जास्त उत्पन्नाची साधनं तुम्हाला शनी महाराज क्रिएट करून देणार आहेत आणि त्याच्यातून तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक सोर्समधून तुम्हाला प्राप्ती होणार आहे, आर्थिक आवक होणार आहे, आर्थिक वाढ होणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी तुमची फायनान्शियल ग्राफ हा वरती जाताना दिसणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये जर बघाल तर वरिष्ठ आणि कनिष्ठ यांची नाती तुम्ही बरोबर बॅलन्स करणार आहात. नवीन मित्र तुम्हाला या कालखंडामध्ये जोडले जातील, जे तुम्हाला पुढे बऱ्यापैकी साथ देतील.
विचार प्रणाली जी तुमची आहे ती विचार प्रणाली कुठेतरी चेंज झालेली दिसेल. नवीन विचार प्रणालीने चालावं किंवा ऍक्सेप्ट करावून नवीन विचारांनी पुढे जाण्याचा मानस तुमचा या शनी महाराजांच्या गोचरामुळे निर्माण होऊ शकतो. दुसरं असं की तुम्ही एखादा सुप्त विचार मनामध्ये जर ठेवलेला असेल तर त्याला इम्प्लिमेंट किंवा त्याला कार्यान्वित कसं करायचं याकडे तुमचा फोकस राहणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ मेहनत करणाऱ्यांसाठी अतिशय चांगला आहे. जर तुम्ही एखादी स्पर्धा परीक्षा किंवा एखादा बोर्डाच्या एक्झाम अपियर करत असाल येणाऱ्या 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये, तर तुम्हाला उत्तुंग असं यश शनी महाराज देऊ शकतात. परंतु टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाइड जे आहेत त्या छोट्या अक्षरात दिलेली एफर्ट्स, मेहनत जी बोलतो आपण ती तुम्हाला पुरेपूर करायची, कुठेही आपल्या मेहनतीमध्ये कमी पडू नका. पत्नीच्या नावे तुम्ही एखादी संपत्ती विकत घेऊ शकता आणि त्यामुळे कुठेतरी तुम्हाला तिथून फायदा पण होऊ शकतो. दुसरं असं की आरोग्याला घेऊन तुमच्या मनामध्ये कुठेतरी निगेटिव्हिटी तयार होऊ शकते की माझं आरोग्य असं काय, किंवा तुम्ही <coughs> आजारी पडाल तर त्या आजारपणाला तुम्ही थोडंसं नकारात्मक दृष्टिकोनातून घेऊ शकता. काळजी करण्याची गरज नाहीये. त्या आरोग्याला तुम्ही फेस करा, सामना करा, योग्य ते उपचार घ्या आणि पुढे चला. मित्रांपासून फायदा होऊ शकतो, संततीपासून तुम्हाला सुख मिळू शकतं. तुमचे हितचिंतक जे असतील ते हितचिंतक तुम्हाला फायदा करून देऊ शकतात. हितशत्रू तुमचे कमी होतील. ऐश्वर, वैभव ह्या ज्या काही गोष्टी आपण ऐकतो किंवा बोलतो ह्या तुमच्या आयुष्यात आता यायला सुरुवात होऊ शकते. पायाचे दुखणे कदाचित तुम्हाला या पिरियडमध्ये होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, पुरातन शास्त्र जे आहेत किंवा ऑकल्ट सायन्स जे आहेत, गूढशास्त्र जे आहेत, त्या सायन्समध्ये तुम्हाला कुठेतरी आवड निर्माण होऊ शकते किंवा त्याचा तुम्ही अभ्यास करण्याचा विचार पण करू शकता. पाठीचा कणा, डोळे आणि कुठेतरी आत्मिक समाधान हे मिनिमाइज झाल्यासारखं किंवा कमी झाल्यासारखं तुम्हाला वाटेल. कारण का की जेव्हा शनी महाराज लाभस्थानात येतात ते कुठेतरी तुमच्या प्रत्येक इच्छा, अपेक्षा, मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे कुठेतरी तुम्हाला ह्या बाबतीत म्हणजे आत्मिक समाधान जे मानल्यावर मिळतं ते तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल आणि ते कमी झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही संतोषी किंवा सुखी आहे हे स्वतःला मान्य करण्याचा गरज आहे ह्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये. कारण की त्या लेवलने तुम्ही काम कराल, पण कधी कधी माणसाच्या अपेक्षा, इच्छा इतक्या वाढतात की सगळं असून सुद्धा त्याला ते फिलिंग येत नाही.
तर तसं होऊ देऊ नका. पैशाचे नवीन व्यवहार तुमचे होऊ शकतात. बौद्धिक क्षमतेची वाढ ही बऱ्यापैकी तुम्हाला दिसेल, परंतु त्या वाढीचं कुठेतरी अहंकारात रूपांतर किंवा रागात रूपांतर होऊ देऊ नका. अन्यथा शनी महाराजांनी दिलेली जी तुमची बौद्धिक क्षमता आहे ती कुठेतरी चुकीच्या मार्गाने फ्लो होताना तुम्हाला दिसेल. ओव्हरऑल बघितलं तर हे गोचर शनी महाराजांचं तुमच्यासाठी अतिशय चांगलं आहे. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे शक्तीने जर हे 2.5 वर्ष तुम्ही काम केलं किंवा स्वतःला झोकून दिलं तर तुमच्या सर्व प्रकारच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पूर्ण होताना दिसतील. तर मित्रांनो, हे होतं वृषभ राशीसाठी असलेलं शनी महाराजांचं गोचर जे लाभस्थानात आहे. आता वैदिक ज्योतिषशास्त्राप्रमाणे हे गोचर अजूनही सुसह्य किंवा व्यवस्थितशीर चालण्यासाठी वैदिक शास्त्रामध्ये काही उपाय आहेत, ते उपाय या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. शनी चालिसा पठण करायचं आहे, हनुमान चालिसा पठण करायचं आहे शनिवारी. दुसरं अर्थ की मा दुर्गा किंवा दुर्गा मातेचा बीज मंत्र जो आहे तो बीज मंत्र तुम्ही दररोज जप करायचा, त्याचा एक माळ. त्यानंतर यथाशक्ती गोरगरिबांना अन्नदान करण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे शनी महाराजांनी हे जे 2.5 वर्ष तुमच्यासमोर गोचर आलेलं आहे त्या गोचरामध्ये तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा, अपेक्षा सगळ्या पूर्ण होताना दिसतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे आता समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.